पहिल्यांदा मी परिचय देईल प्रकरण हे सांगतील जे आहे आणि संपत आमचे मित्र ॲडव्होकेट साजिद शाह तर मी परिचय देतो माझं नाव ऍडव्होकेट वाजेद खान बिडकर माझे परम मित्र एडव्होकेट साजिद शाह आज पुण्यात स्वारगेट येथे जे प्रकरण घडलेलं आहे त्या संदर्भातली ही प्रेस कॉन्फरन्स आहे न्यायदेवतेवर व पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्ण विश्वास आहे आज जी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली जात आहे त्यामध्ये आरोपीचे भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत मला असं वाटतं त्यांचा मास्क काढावा अशी विनंती करू नका त्यांचा मास्क तसाच राहू द्या अशी आमची विनंती आहे कारण की काय आहे ही प्रेस कॉन्फरन्स घेण्या मागची पार्श्वभूमी जी आहे ती संरक्षण आहे म्हणजे आरोपीने काय केलं नाही केलं ते कोर्ट ठरवेल आज मला सुद्धा माझे जे मित्र आहेत हे साजिद शाह शा, यांना सुद्धा म्हणजे तुम्ही जर बघितलं जे रील चालू आहेत व्हायरल चालू आहेत आम्हाला स्वतःला पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता भासू लागलेली आहे बॅड कॉमेंट्स घाण कॉमेंट चालू आहेत म्हणजे रेप केस वकिलानी लढायची का नाही लढायची हा प्रश्न चिन्ह निर्माण होण्यासारखा आहे पाच लोक उठतात फोन करतात त्रास देत आहेत तर हे सगळं चाललेलं असताना जे ट्रोलिंग होते जे सोशल मीडियाचे इन्फ्लुएन्सर आहे जे कमेंट करतात त्यांच्यामुळे आम्हाला किती त्रास होतो ह्यांना किती त्रास झाला आहे यासाठी ही कॉन्फरन्स आहे जे काही सत्यता आहे हे सांगतील आरोपीचे भाऊ आपण अशी विनंती आहे बोला बाईक लावून बोला स्वर्गेट बलात्कार प्रकरणी दत्ता गाडे सतर प्रकार घडला त्याच्या आधी तो फुलटेकडी मार्केट यार्डवरून भाजीपाल्याचा भाजीपाला व्यवसाय करतो तो तो विकून येत असताना स्वर्गेट मार्गे केटगाव रोपल्याला येत असताना सदर प्रकार घडला त्याच्यानंतर प्रकार घडला त्याच्यानंतर जे काही प्रकरण झालं त्याची जा अंतिम चौकशी पहिला हवी होती पोलीस यंत्रणे पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे न्यायदेवतेवर पण पूर्ण विश्वास आहे जी ज्या महिलेसोबत जी घटना घडली त्या व्यक्तीला पण पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे जो काही ह्या गोष्टीनंतर जो काही कोर्ट निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे पण ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला आहे व्हायला पाहिजे सफल चौकशीनंतर कोर्टाने त्यांना फाशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य आहे आम्हाला त्याचा अजिबात वाईट वाटणार नाही पण ही ह्या घटनेची सदोष सफल चौकशी व्हावी ही घटना खरंच सत्य आहे की नाही मीडियाने तीन दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली तर आत्ता चौकशीनंतर मीडियाने दुसरी नाण्याची दुसरी बाजू पण दाखवावी